मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्याचे माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा राजकीय प्रवास व त्यांनी एकूण भूषवलेली पदे. सन 1997 साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवकासाठी उमेदवारी मिळाली. त्यात विजयी झाले. सन 2001मध्ये त्यांची ठाणे महानगरपालिकेच्या सभागृहपदी निवड झाली. सन 2001 ते 2004 अशी सलग 3 वर्षे ते या पदावर कार्यरत होते. मात्र केवळ स्वतःच्या वॉर्डापुरते अथवा महानगरपालिका हद्दीपुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण जिल्हा त्यांनी पालथा घातला. त्यामुळे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात कार्यकर्ते त्यांच्याशी जोडले गेले. सन 2004मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना विधानसभा निवडणुकीसाठी ठाणे विधानसभा मतदारसंघातून प्रथम उमेदवारी दिली. या निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर पुढील वर्षी शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. जिल्हाप्रमुख आणि आमदार या दोन्ही पदावर नियुक्ती झाल्याने ते शिवसेनेतील पहिलेच होते. जनतेच्या प्रश्नाला सातत्याने वाचा फोडत राहिल्यामुळे सन 2009, 2014 आणि 2019 अशा संपूर्ण निवडणुकीमध्ये मतदारांनी त्यांना सातत्याने चढत्या मताधिक्याने विधानसभेवर पाठवले. दिनांक 30 जून 2022 रोजी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. सन 2004 ते 2014 या 10 वर्षाच्या काळात विधानसभेत विरोधी पक्षाचे आमदार या नात्याने त्यांनी अनेक समस्यांवर, राज्यापुढील महत्त्वाच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवला. ठाण्यातील महत्त्वाची क्लस्टर डेव्हलपमेंट योजना, ठाण्यासाठी मेट्रो, ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान नवे विस्तारित ठाणे स्थानक, पाणीटंचाई या ठाण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या विषयाबरोबरच सागरी सुरक्षा, पोलीस आधुनिकीकरण, वाढती महागाई, राज्याच्या डोक्यावर वाढते कर्ज अशा अनेक विषयांवर त्यांची अभ्यासपूर्ण भाषणे गाजली. मुंबईत झालेल्या 26/11च्या हल्ल्यानंतर तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे सरकार पोलीस दलाचे आधुनिकीकरण आणि सागरी सुरक्षा बळकट करण्याची घोषणा केली. परंतु कोट्यवधी रुपये खर्च करूनही प्रत्यक्षात सागरी सुरक्षा अत्यंत कमकुवत आहे. सरकारच्या घोषणा केवळ कागदावरच आहेत, अशी Eknath Shinde यांनी विधिमंडळात अनेकदा आपल्या भाषणातून टीका केली होती.